धरणे आंदोलनाला बसले, काय मागणी?
अहो, तुम्ही शेतकरी समृद्धी महामार्गाला विरोध करणार. शेतकरी जे समृद्धी महामार्गात जे अधिकारी, प्रशासन, शासन जे चुकीच्या पद्धतीने रस्ता आणलाय त्याला विरोध करायलेत. रस्त्याला विरोध नाही, पण रस्त्याला जो मावेजा द्यायला शेतकऱ्याला अन्यायकारक, तो अतिशय चुकीचा आहे. चुकीच्या पद्धतीने मूल्यांकन करत आहेत आणि ते मूल्यांकन करून शेतकऱ्यावर जबरदस्तीने शेत हिसकावून घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
काल परवा आपली जिल्हाधिकारी बैठक, काय तोडगा निघाला?
परवा आम्ही आंदोलनाचा इशारा दिल्यानंतर गुत्तेदाराला आमच्या शेतात पाऊल ठेवू देणार नाही म्हणल्यानंतर प्रशासनाने ठेकेदाराची काळजी घेण्यासाठी आम्हाला समजून सांगण्यासाठी त्या ठिकाणी मिटिंग बोलली होती. आमचे जे मुद्दे होते की बाबा बाजारभावाप्रमाणे मूल्यांकन, फेरमूल्यांकन करा, की त्याला कुठलीही अडचण नाही. हायकोर्टाचा निर्णय आहे, महसूल मंत्र्याचा आदेश आहे, उपमुख्यमंत्र्याचा आदेश आहे. या सर्व बाबी तुम्ही विचारात घेऊन त्यांच्या आदेशाप्रमाणे तुम्हाला फेरमूल्यांकन करा. बाजारभाव जे आहे त्या बाजारभावाप्रमाणे आम्हाला मावेजा द्या आणि तुम्ही रस्ता करा. एक तर रस्ता अतिशय चुकीच्या गावातून आणला गेला आहे की बागायती जमिनी ज्या शंकरराव चव्हाण साहेबांनी 3-4 धरणं आणून शेतकऱ्याला समृद्ध करण्याचा प्रयत्न केला, तर या ठिकाणी शेतकरी समृद्ध न होता आज त्या रस्त्यामुळे बर्बाद होत आहेत. गावाच्या गाव या ठिकाणी बर्बाद होत आहेत. महानगरपालिकेला लागणारं गाव असून तिथं 5 कोटी 6 कोटी रुपये भाव आहे, तर आम्हाला 4 लाख रुपये एकर द्यायले. हा कुठला न्याय आहे? आम्हाला उद्ध्वस्त करण्याचं काम या रस्त्याच्या महामार्गातून आहे. या समृद्धी महामार्गाच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये रस्त्याचं नाव घेऊन त्याच्यातून मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार करून सरकारचं उलथापाल करण्याचं काम चालू आहे. एक लाखो लोक करोडो रुपये मतदाराला वाटण्याचं काम चालू आहे. हे सगळं आमच्या शेतकऱ्याच्या जमिनीचाच पैसा आहे. गुत्तेदाराला जास्तीचा देऊन त्याच्यातून काढून घेण्याचे षडयंत्र आहे. तर आमचं म्हणणं आहे की आम्ही वारंवार आंदोलन केले, अधिवेशनावर मोर्चा नेला, मुंबईला मोर्चा नेला, धरणे आंदोलन केले, आंदोलन केले, उपोषणाला बसलो, पण याला थोडी सुद्धा दया येणार. आज शेतकरी दिन आहे, पूर्ण देशात शेतकऱ्याचा सन्मान होत आहे, परंतु दुर्दैवानं आज आम्हाला या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर या ठिकाणी आमच्या मागण्यासाठी इथं बसावं लागत आहे.
हा समृद्धी महामार्ग झाला पाहिजे, अनेक दिवसापासून मागणी होती. मुंबई शहराला थेट नांदेड शहर जोडलं जावं आणि ही मागणी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण केली. याचा फायदा नांदेड जिल्ह्याला होणार आहे, परंतु आमचे नांदेड तालुक्यातले जे शेतकरी बांधव आहेत त्यांच्याबरोबर प्रशासनानं काही दुजाभाव केलेला आहे. वाघाळ्यामध्ये एक दर दिलेला आहे, पांगरीमध्ये एक दर दिलेला आहे. त्यामुळं अनेक बागायतदार शेतकरी असतील, जिरायतदार शेतकरी असतील, यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी चौपट दर देण्यात आले आहेत, काही ठिकाणी एकपट दर देण्यात आले. आज सर्व शेतकऱ्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. यापूर्वी सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कानावरती या गोष्टी टाकलेल्या होत्या. आमचे स्नेही तालुका प्रमुख अशोकराव मोरे असतील, त्याचबरोबर आमचे दासराव हंबर्डेजी असतील, गोपाळ पाटील इजळीकर असतील, ही सर्व बाधित शेतकरी मंडळी आहे. त्यांना विनंती केली की आज आपलं जे उपोषण आहे आपण लाक्षणिक उठवावं आणि पुढच्या आठवड्यामध्ये साधारणतः जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात उपमुख्यमंत्र्यांची वेळ घेऊ आणि त्यांच्याकडे बैठक लावू आणि जे काही बाधित शेतकरी आहेत त्यांना ती चौपट रक्कम मिळवून देण्याच्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करू असा शब्द त्यांना दिलेला आहे. माझ्या विनंतीला मान देऊन त्यांनी आताच हे आजचं लाक्षणिक उपोषण उठवलंय, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि हे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणार सरकार आहे. निश्चित यांचा मोबदला मुआवजा मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत. धन्यवाद.